बरं, इथं ट्रस्टीची मंडळी कुठं आहेत आमची? इथं आहेत ना देशमुख साहेब वगैरे? साहेब, अहो ही बाई तुमच्या गावातली आहे का? हा, हिला तुम्ही आमंत्रण दिलत का? दिलत का? दिलत? मग असू दे बाई. पण बाई मी काय म्हणते माहितीये का, एवढा छान असा सुंदर सभा मंडप हा सजलेला आहे. कशी बघायला बघा, काय खाऊन आली कुणास ठाऊक. रागात आहे रागात. बरं असू दे, मी काय म्हणते माहितीये का, सुंदर असा कार्यक्रम चालू आहे, बरोबर आहे ना? हा, आणि तू कुणाला का शिवा देत आलीस?
अगं तिकडे मानवरा मला पेरवाच्या फोकानं मारायला लागला. या साल्या लोकाला धावा धावा वाचवा वाचवा म्हणायला लागले, तर या कळ्याच्या ठुलचीना आवाज जाईना. तुझी ठुलचीने वाजव घरात.
ए पण मी काय म्हणते माहितीये का, इकडे ये. सारखी तिकडे जाऊ नको, जरा जवळ ये. मी काय म्हणते, तुला वैतागायला एवढं झालं तरी काय?
अगं बाई तुला सांगते मला नग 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 नग
अगं पण काय न ग,
नग नग ताई तुम्हाला सांगते नग.
अगं पण तुला काय न ग?
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई. अगं नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई. अगं नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई. अगं नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई. अन फाटकेच लुगडे तुटकीच चोळी.
हो, काय म्हणला बाई?
अन फाटकेच लुगडे तुटकीच चोळी.
बाय काय साप खोट बोलती ना मावशी, बोलायला लागली ना. तुम्हाला हे फाटकं दिसतंय? अगं बायानो, तुम्ही घरात नसलेला बघून कुणाच्या घरातनं चोरून आणली कुणास ठाऊक. चांगलं फाटकच लुगडं तुटकी चोळी म्हणती, चांगलं पिवळं जरत हिरव्या पदराचं हिरव्या काटाचं नवं कोर लुगडं निसून आली आणि आपल्याला खोटं बोलायला लागली ना.
हो अगं डुचके जरा गावात कार्यक्रम आहे म्हणून चापून चुपून नेसलंय, तुला मधातून इचकून दाव का कळेल?
मी
आता बाई तुम्हाला सांगते घालाय चोळी नाही म्हणून या पप्पाचा शर्ट घालून आले लांबलं.
बघा बघा बघा, बाई लई गरीब आहे. पण मी काय म्हणते माहित आहे का मावशी, फाटका असावं पण ते नेटका असावं, बरोबर आहे ना? फाटका असावं पण ते कसं असावं? हा, अगं त्याला धुवावं शिवावं आणि मग लेवावं.
ही काळतुंडी मला सांगायला लागली ताई धुवावं आणि शिवावं लेवावं. आता तात्या साहेब तुम्ही हा ते टुपीवाले तात्या साहेब तुम्ही तुम्हीच मगाच्यान बघायला, आता तुम्हीच मला सांगा मी काय धुन्या जुगी नाही का शिवण्या जुगी नाही?
मग बिघडलं कुठं?
अहो आई त्याला शिवाया दोरा नाही मला नवरा नको ग बाई. अगं नवरा नको बाई, मला दातला नको ग बाई.
नवरा नको ग बाई.
अन नवरा नको ग बाई, मला दातला नको ग बाई. हा कळण्याची भाकर आंबड्याची भाजी, अन कळण्याची भाकर आंबड्याची भाजी.
वा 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 वा. कळण्याची भाकर आणि आंबाड्याची भाजी.
मला पण.
हो हो तुला देतो, थांब तुला देतो.
थांब बाबा, हाय थांब, झाल्यावर हाय, झाल्यावर हाय. कळण्याची भाकर आणि आंबाड्याची भाजी नाव काढलं की माझ्या तोंडाला पाणी सुटलं.
लावायच्या तोंडाला बारडी पाणी सुटलं हिच्या तोंडाला.
अगं बाई, ही कळण्याची भाकर आणि आंबाड्याची भाजी अशी लागती, ही कळण्याची भाकर आणि आंबाड्याची भाजी अशी लागती.
हा हा
अहो ही कळण्याची भाकर आणि आंबाड्याची भाजी अशी लागती.
अगं कशी लागते? नुसतं अशी लागते अशी लागते. आमच्या तात्या साहेब तोंडाला फेस आला ना, सांग ना पटशिरा.
कुठं आहे तात्या साहेब?
ते टोपीवाले तात्या साहेब आहेत माझे, ते तात्या साहेब आहेत माझे.
हा ये होय होय.
हो
पण तात्या साहेब, मी एक प्रश्न विचारणार आहे तुम्हाला. हा, आज पातूर, आज पातूर नाही, जरा जवळ ये, ये जवळ ये, लाजू नको, जवळ ये.
हा नको, सोशल डिस्टन्स ठेव. बरे येते
हा, ही बाई, मी पण बाई, तुम्ही पण बाया, होय ना?
मी बी बाईच.
होय म्हणायचं, होय म्हणा.
काय झालं हसायला? थांबा पिप्पानीवाले थांबा, मी बाई नाही.
मिशीवाली बाई.
या बाया थांब, कोण बोलला रे याच्या किरडीचा बांबू?
ए, ए,
इकडे इकडे.
गेला, गेला, गेला. बर, हिच्यात आणि आपल्यात काय फरक दिसला तुम्हाला?
हा काय आता रे बघा छान माझे या सगळे वडीलधारे गबोते ते हे बी हसायला लागले हळूहळू.
काय फरक दिसला बाळानो हिच्यात आणि आमच्यात?
एवढी भारी साडी नेसली काय? अयो माझी नॅचरल ब्युटी, मी तरी काय करू त्याला?
बर असू दे, बाय जरा अडाणी दिसते, जरा इकडे ये.
ए बाई वाजव ठोका. हा
बाय तुम्हाला अडाणी दिसते ना?
ए तोंड सांभाळून बोल. ओ म्हातारे, मी साडेआठ लेकराची आई झाली, मी काय म्हातारी दिसते काय तुम्हाला?
ए थांब जरा, काय म्हणलीस?
अडाणी म्हणती म्हणा मला.
साडेआठ.
हा तुम्हाला हलक्यात नका घेऊ.
बर हे बघ, तू जरा थांब. हा
माझं एम ए बी एल झालंय, एम ए बी एल.
काय झालंय? बर बर बर,
मला इंग्लिश लय फास्ट बोलता येतं.
जरा म्हण बघ काय तर.
उगाच आम्ही दुबईत कार्यक्रम करून आलो नाही.
काय म्हणलीस?
ताई तुम्हाला खरं खरं सांगतो, ही सर्व जी मंडळी आहेत ना साहेब, ह्यांनी दुबईच्या एक्सपो मध्ये कार्यक्रम केलेले हे पथक आहे.
हा, टाळी वाजवा, जोरात टाळी. हा
मग तिथं जाताना ह्या शाहीर माळ्यानं कुणाला नेलं असल?
हा हा, कुणाला?
मलाच नेलं होतं.
वा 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 वा, या.
का नेलं होतं? त्याला इंग्लिश येत नाही.
हा
ते लय शिकले माझे बाबा. किती शिकले माहितीये का? आठवी नापास आहेत.
बर, असू दे असू दे.
थांबा आता हसला, पण आठवी नापास असून चेन्नई विद्यापीठानं त्यांना त्यांना डॉक्टर ही पदवी दिलेली आहे.
वा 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 वा.
आणि भले ते डॉक्टर असले, तरी दुबईला जाताना मला नेलं होतं, याचा मला सार्थ अभिमान आहे.
हा, तुला नेलं होता? बर, काय म्हणलीस का?
मी लय फास्ट इंग्लिश बोलते बाई, लय फास्ट इंग्लिश बोलते, लय फास्ट इंग्लिश बोलते मी.
लय फास्ट.
बोल बघू.
कसं ग?
English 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 English
ये ये इकडे ये.
शिकलेली आहे मी, त्यामुळे जमतं मला इंग्लिश बोलायला.
इंग्लिश इंग्लिश बरं असू दे तुझं इंग्लिश असू दे, तुला परत एकदा आम्ही फॉरेनला नेणार आहे. ये इकडे ये.
हा, साडेआठ लेकराची आई झाली आणि मी अडाणी आहे वय ग.
बाई हे बघा पोरांनो, तुझा बा काळा,
काळ तोंडे काय म्हणली?
तुझा बा काळा.
बाई, तू काय म्हणलीस?
हा, काळ तोंडे ती म्हणे
ते नव, किती लेकराची आई?
साडेआठ लेकराची वाघ वाघीण झाली. खोकला यायला लागला, बिड्यावरून छातीच झालंय चाळण.
ए बाई, अगं आमच्या गल्लीत कुत्री आहे, कुत्री.
हा, कुत्री, हा हा कुत्री असती ना.
तिला पण रंग बदलून आठ दहा होत्यात. मग तिला काय बचत गटा गटाची अध्यक्ष करतेस का अध्यक्ष?
अरे देवा,
बर मुलांनो, मी म्हणते त्याच्यासोबत माझ्या सोबत म्हणणार ना? हा चला चालू करूया. शाळेतलं ना आपल्या.
जरा ताड बसा मुलांनो.
ताट बसा जरा ताट. चला सुरू करायचं माझ्यासोबत.
हा, ओ आजीबाई, तुम्ही काय मुले का?
बाय सगळ्याची माप काढाली बाय.
ओ पदर काढा तोंडात फाड, चल हप्त्या आणली साडी आपण. असं धरू धरू हसायला लागली.
ए इकडे ये. चला मुलांनो, नाही आपण नवीन देऊ तिला मावशीला त्या.
अगं पदर फाटला जाऊन. हा
चला म्हणाय तयार आहे ना? एक दोन तीन चार.
या बया,
मग ही साडेआठ काय भानगड आहे का?
बापरे.
लय इंग्लिश बोलत होतीस ना?
ते कसं आहे माहितीये का, आठ पोरं बाहेरच्या देशात कामाला आहेत
कसं आहे, परदेशात कामाला आहेत बाईची मुलं. वा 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 वा.
आणि आत्ताशी अर्ध पोटात आहे त्याला साडेआठ.
साडेआठ म्हणलीस, लय शहाणी आहेस. बरं असू दे असू दे असू दे, पण तुझी परदेशात असणारी मुलं ताई आपण हिला विचारूया काय काय करतात ग?
बाई पोराचं नाव काढू नको, माझा तो यंक्या आहे ना, बेळगावचा यंक्या, तो तर लय मोठा उद्योग आहे. साऱ्या चौकात त्याचे पोस्टर लागलेले असतात.
काय सांगता?
स्टँडवर गेला त्याचेच पोस्टर, गल्लीत गेला त्याचेच पोस्टर, वावरात गेला त्याचेच पोस्टर, तालुक्याला गेला त्याचेच पोस्टर, साहेब जिल्ह्यात गेला त्याचेच पोस्टर, सगळीकडे पोस्टरच पोस्टर.
त्याच्यात पोस्टर पोस्टर. अगं करतय तर काय, करतय तर काय?
लय मोठ्या उद्यावर आहे, त्याचे पोस्टर असतात आणि खाली लिहिलेलं असतं चोरापासून सावधान.
हा, अरे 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 अरे. नंबर दोन,
नंबर दोनचा तर लय मोठा बिझनेस आहे,
मोठा बिझनेस हो, मोठा उद्योगपती असल.
सांगता सुद्धा येत नाही.
काय सांगती,
अगं काळे तुला सांगते, त्याचा एवढा बिझनेस आहे, लोक वाट बघत बसते, लोक त्याची काय करत नाही, ते फक्त सीझन वाईज केसाव फुग इकत, बाकी काय करत.
काय सांगती? अरे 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 बास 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 बास, कळलं तुझ्या पोर कळली, हुशार आहेस बाई.
हा हा हा
पण मी काय म्हणते माहित आहे का, अग तू आता ह्या कार्यक्रमाला राशीनला येणार होतीस.
हा हा चला हा
हा, जरा जवळ ये. मग तुला आमच्या हे आत्ता आली ना, आम्ही कधी आलोय ताई? कधी आलोय? कुठे गेले मामा? आमच्या सोबत होते ते.
दोन तास दो...
हा, चार तास आम्हाला झालं. आणि तू तुला याला उशीर का?
अगं ते काय झालं माहितीये का, राशीनला कार्यक्रम आहे म्हणलं, मग ते कार्यक्रमाला जायचं म्हणलं की सगळे पाहुणे फिवणे सगळे बाळ वगैरे सगळे गोताळा जमतो ना, म्हणून मी काय नाही तर बुट्टी पार्लरला आबरू काढाय गेलते.
हा हा बर हा काय म्हणलीस?
थांबा या बाई बता, तुम्हाला काय झालं असायला?
बाय पदर घे.
काय वेगळं बोलली का बाबा मी?
काय म्हणलीस?
काय शिवी दिली का काय?
नाही नाही.
अजिबात नाही. मला हसतात काऊन?
तू काय म्हणलीस अनेकदा म्हण बघ, कुठे गेलतीस?
अगं बुट्टी पार्लरला आबरू काढाय गेलते, बरं नुसतं आबरू नाही काढली, पैसे देऊन आबरू काढले.
अगं बाई अडाणे, इकडे इकडे इकडे.
फुकट नाही साहेब काय करत मी, नाही नाही फुकट नाही काय.
अगं त्याला बुट्टी.
मग काय झालं, ते माझ्या ओळखीच आहे, शंकर पाटलाची जी बायको आहे ना, तिनं कोर्स केलाय पुण्यामध्ये त्या बुट्टी पार्लरचा.
हा हा बर बर.
मग मी काय म्हणलं, आबरू काढता काढता या फटीत जरा चमकीवर ती बी करून आली,
अरे वा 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 बाई, असू दे असू दे, अजून एकदा जाऊन ये.
ती गेली आहे आता धुळी ना. हा
मी काय म्हणते माहित आहे का ताई, त्याला काय म्हणतात हो? आणि तिथं जाऊन काय करतात? अगं तिथं त्याला ब्युटी पार्लर म्हण.
बाळा तुझं वय चार आणि ॲब्रो म्हणतीस वय तू, तुला अजून ॲब्रो उगवले बी नाही,
बरं असू दे
माझ्या ॲब्रोचं खोबरं केलं ना
बाई, पदर घे.
दर्जा.
जाणती ज्येष्ठ मंडळी बसल्यात, पदर घे पदर घे. हा मी काय म्हणते माहित आहे का, अगं त्याला ब्युटी पार्लर म्हणतात आणि तिथं जाऊन आयब्रो काढतात.
हा हो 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 आहे त्या बरोबर.
पण मी काय म्हणते ताई माहित आहे का, हाय त्या परिस्थितीत नीट राहावं का नाही?
अगं माझ्या आई मी हाय त्यात सुद्धा नीट नांडले असते.
अगं पण बिघडलं कुठं?
त्या देवाला देवघर नाही, मला नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
और और हो.
सुरतेचे म्हणी गुडदाव सोन आणि माळेसारखं लेन जगात ना. शांती ब्रह्म एकनाथ महाराज आपल्या सुंदर अशा भारुडामधून सांगतात की माळेसारखं लेन जगात नाही, गळ्यामध्ये तुळशीची माळ असेल, रुद्राची माळ असेल किंवा कवड्याची माळ असेल किंवा वैजयंती असेल. कारण की एकनाथ महाराज आम्हाला सांगतात की फाटकेच लुगडे तुटकीच चोळी. बोला फाटकेच, जोरात फाटकेच, जोरात बोला, आवाज आल्याशिवाय कार्यक्रमच पुढे नाही जाणार. फाटकेच. तर शांती ब्रह्म एकनाथ महाराजांना वडा भाता ह्या लुगड्याचं वर्णन करायचं नव्हतं, कशाचं वर्णन करायचं होतं? तर ह्या लुगड्याचं नाही, तर या देहरूपी लुगड्याचं माझं महाराज वर्णन करतात. नऊ इंद्रिय या शरीराला आहेत, नऊ ठिकाणी हे लुगडं फाटलेलं आहे आणि दहावं मन असं नऊ इंद्रियांचा मेळा आणि दहावं मन हे एकचलित करून महावैष्णव शिरोमणी एकनाथ महाराज सांगतात, फाटकेच लुगडे हे शरीर नऊ ठिकाणी फाटलेलं आहे ताई, तुटकीच चोळी. संसाराला लागलं तर त्याच्या सुख, त्याच्या सुख
नाही
बर मंदिरात जाऊन बसावं म्हणलं तर तिथं बी सुख,
नाही.
कारण की देह असतो मंदिरात आणि मन असतं घरात. बायकोनं कालवण काय केलं असेल बरं? बायकोनं भात शिजवलाय का? मला सांगा, लहानपणी आई डोळ्यात काय घालते? जोरात बोला, काय घालते? इथं जिथं जिथं बसलेले आहेत, ज्यांची ज्यांची आईवरती श्रद्धा आहे तेच फक्त बोलतील, बाकी कोणीही बोलणार नाही. आई डोळ्यात काय घालते? आणि डोळ्यात काजळ घातल्यामुळं लहानपणापासून जग सगळं काळं दिसायला लागलं. आणि या डोळ्यातलं काळं जर का काढायचं असेल तर काय करावं लागेल? हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, आणि पुण्याची गणना कोण करी. ह्या मुखातून हरिनाम घेतलं पाहिजे. आणि म्हणून हे देह शिवायला आम्हाला भाव नावाचा दोरा नाहीये. म्हणून संत काय म्हणतात, ह्याला शिवाया दोरा नाही, मला नवरा नको ग बाई, आणि नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई.
मोडकेच घर तुटकेची छप्पर, मोडकेच घर तुटकेची छप्पर, त्या देवाला देवघर नाही, मला नवरा नको ग बाई.
काय म्हणला बाई?
हो
पण मी काय म्हणते बाई माहित आहे का?
हा हा चला
अगं बाई, संसार म्हणलं की भांड्याला भांड लागणारच, भांडण आला तंटा आला.
बरोबर. हा.
पण मी काय म्हणते माहित आहे का, या संसारातच आपण आपल्या आपल्या नवऱ्यासोबत नीट राहावं, न भांडता राहावं.
हा. चला पटपट. हा. हा. बरोबर. बरोबर.
स्त्री पुरुषांत एकचित्त. मी काय म्हणलं, पुरुषांत एकचित्त ते लक्ष्मी नांदे नवलीत
स्त्री पुरुषाचं एक चित्त तेथे लक्ष्मी नांदे लावले, तर स्त्री पुरुषाचा विळा भोपळा तिथे लक्ष्मी करी कंटाळा.
करे कंटाळा.
हे कुणा कुणाला पटलं त्याने हात टाळ्या वाजवा. जर बायको संग जर वाकडे, आता लहान तोंडी मोठा घास घेतो, जाता जाता विचारतो इथं लगीन कुणा कुणाचं झालंय, हात वर करा. माझं नाही झालं, मी कशाला करा ना इथं हात वर करा माझे सर्वजण. लग्न कुणा या बाया हात वर करायला कस करा, लगीन कुणा कुणा झालंय? माझं तर झालंय बाई. माझं लगीन कुणा संग झालंय माहितीये का? त्या पंढरपुराच्या विठ्ठलासोबत, माझ्या आईसोबत, माझ्या बापासोबत. अहो लग्न होणं म्हणजे काय? लग्न हे हिंदी अक्षर आहे. लग्न म्हणजे लगन. एखाद्या सोबत जर तुमची लग्न लागली तर ईश्वरी स्वरूपात तुम्हाला साक्षात्कार झाल्याशिवाय राहणार नाही. कारण की संत आम्हाला सांगतात, घेता नाम विठोबाचे पर्वत जळती पापाचे. त्या विठ्ठलाचं नाव घेतलं, कारण की एक राधा एक मीरा दोनों ने श्याम को चाहा, एक प्रेम दिवाणी एक दरस दिवाणी. एकीला भेटल्यावरती सुख मिळत होतं तर एकीला बघितल्यावरती सुख मिळत होतं. म्हणून ज्याचं बायको संग वाकड तो खाईल चुलीची लाकड, आणि जो बायकोचा होईल दास तो खाईल सोन्याचा घास.
वा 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 बाई किती ज्ञानी आहे बघा.
चला.
पण आता मी काय म्हणते माहित आहे का, तू आता एवढं सगळं ज्ञान वगैरे आम्हाला सांगितलंस, पण आता घरी जाऊन तू तुझ्या नवऱ्यासोबत भांडणार तर नाहीस ना?
हा हा नाही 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 बाई, टीसभर लुगड्यासाठी हातभर नवरा सोडा, ईडी का गोळी.
बोल लय शानी तू, लय शानी. बरं आता आपण ताई हिला एक काय करूया सांगूया का? सगळ्या जाग्या आहात का? झकास पैकी हिला हिच्या नवऱ्याचं नाव घेऊ दे का? आवाज येत नाही मागणं, घेऊ दे का? हा घ्या.
बरं मी नाव घेऊ दे, असं करू नका ना. हो म्हणा, घेऊ दे. बरं माझी बी एक आट आहे आता. इथल्या पहिला पाच बायांनी नाव घेतली पाहिजे तेव्हाच मी नाव घेत असते.
हा आली बघा आठ आता.
हे हे पुरुषांना आठ मंजूर असेल तर टाळ्या वाजवा.
वा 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 वा, घ्या घ्या घ्या. देवीच्या उत्सवामध्ये आपण आज नाव घेतोय.
चला, कोणी काय सुद्धा वाजवू नका.
नाही नाही नाही, कट. तुला काय शेवटच्या पुष्पा दिसायला लागलो का मी? बारीक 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 नाव घ्यायचं.
बाई आली बर का,
हा ताई ना, आईचं लगीनच झालं नाही बाया. कुठे गेले आहे का? कुठे गेले?
कुठं पळाली बाई?
हा थांबा आई, तुम्ही घ्या. हसायचं नाही, नाव घ्यायचं. हसायला लागले तुम्ही. तुम्हाला नाव घ्यायचं. माझ्या आईसाठी टाळी वाजवा.
टाळी.
मला सांगा, टाळ्याला जीएसटी लागली आहे का अजून? मग वाजवा ना सर्वजण टाळ्या. हा ऐका बर का.
गीता वाचली, ज्ञानेश्वरी वाचली, गीता वाचली, ज्ञानेश्वरी वाचली, वाचायची राहिली. गीता वाचली, भागवत वाचलं, वाचायची राहिली ज्ञानेश्वरी. गीता वाचली, भागवत वाचलं, वाचायची राहिली ज्ञानेश्वरी. शशिकांत शेठचं नाव घेते, म्हणा रामकृष्ण हरी.
रावा टाळी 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 टाळी.
रामकृष्ण हरी. किती जणांनी घ्यायचंय? पाच. किती झाले बोला, किती झाले पोरानो? हा कोण घेणार? आई तुम्ही घ्या.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, सतीश महाराजांचं नाव घेते भारुडाच्या देवीच्या पुढे.
वा वा टाळी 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 टाळी
असं म्हणत म्हणत राशींचा साखर कारखाना शपिवला तुम्ही. किती झाले? किती राहिले? हा
गणित छान आहे.
बाळानो, फोन कोण कोण वापरत? हात वर करा, खरं करा, हात वर करा. हा फोन वापरत. हा हा आता हो की नाही काय उत्तर याच्यात येतं? आपल्या घरी आपले आई बाबा आहेत की नाही? फक्त पोरं आई बाबा आहेत की नाही? आई बाबाची भांडणं होतात की नाही? बरोबर. हा हा आई बाबाची भांडणं झाल्यानंतर आई जास्त दंगा करते का पप्पा? टाळ्या.
टाळी टाळी.
हा मग नंतर घरी बघा तोंड करून कोण बसत? टाळी वाजवा.
पप्पा म्हणते.
हेच उद्या भारताचं भविष्य आहे. वाजवा टाळी. आई नाव घ्या.
तुळशीला घालते पाणी, सूर्याला मागते नवस. तुळशीला घालते पाणी, सूर्याला मागते नवस. सुरेश पाटलांचं नाव घेते, आज आनंदाचा दिवस.
वा वा टाळी टाळी टाळी.
किती झाले ताई? राहिले किती? हा कुणाला सांगू, कुणाला सांगू? कोण घ्यायला लागलं?
हा द्या द्या द्या.
कुठं? दोनच हात आहेत मला. तुम्ही घेता? आईसाठी टाळी वाजवा, सर्वांनी वाजवा. आईसाठी सर्वांनी वाजवा.
विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस, विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस, तुकाराम पाटलांचं नाव घेते मला नाही आळस.
वा वा, टाळी टाळी टाळी.
आता शेवटचं नाव ऐका.
द्या त्या आईंच्याकडे द्या, लाल बांगड्या आहेत बघा त्यांच्याकडे.
टाळी वाजवा, आईसाठी टाळी वाजवा.
हो द्या आता जे एक.
आषाढी कार्तिकी
पुरुष मंडळी, तुम्हाला वाटल मी क बसले म्हणून तुमच्यातले बी पाच जणांना नाव
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, भानदास पंडितचं नाव घेते रामकृष्ण हरी.
वा वा, टाळी टाळी.
झोलझुमराचं फुलउमराचं, लेक कुणाची माईबापाची, सून कुणाची सासू सासऱ्याची, राणी कुणाची भरतराची, कुर्डवाडीचा भरला बाजार, उरला हजार, हजाराचा घेतला करडा, करड्याचा पाडला भरडा, भरड्याचा पाडला तेल, तेलाचा केला रुखवत, रुखवत गेला पाटलाच्या आळी. पाटील म्हणतो नाव घ्या, नाव कुठं फुकाट, कुंकाच्या चिट्या हळदीच्या वाट्या, बसायला टाकला पाट, भारतरावांचं नाव घेते तो, भारतरावांच्या जीवावर कुंकवाचा थाट.
वा वा, टाळी टाळी. बाई पळून गेली. आली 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 आली.
बाई जा आता तू.
तू जा आता.
हो आई, शिक्षक कानपाड मारल्यावर गरम लागायला बघा, एवढं मोठं नाव घेते ती.
वर ये आता.
हा, फक्त माझ्या एक वडिलांनी नाव घेऊ द्या, आपण कार्यक्रमाला पुढे करू. आता होत नाही गुडघ्याला वयाच्या माना. एक कोणीतरी नाव घ्या फक्त. नाही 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 नाही, एक नाव घेतलं पाहिजे का नाही? एक नाव नाही नाही, पाच नाही, एकच एकच नाव, एकच एक एकच.
एकच. हा बर चला एकच. ला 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 ला.
कोण घेणार? चला तुम्ही घेणार? या वर या, इकडे या. टाळी टाळी.
टाळी.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग. दादला नको. हो रे हो रे हो. माऊली, तुमच्या वारकरी संप्रदायाची माळ आहे तुमच्या गळ्यात. धन्यवाद. रामकृष्ण.
वा, धन्यवाद. महाराजांच्या विनंतीला मान देऊन पाचच काही दहा आमचे बंधू तयार होतील. पूर्वीच्या काळी पूर्वीच्या काळी सुवासिनी शेणाचा सडा टाकायच्या वाकून. पूर्वीच्या काळी सुवासिनी शेणाचा सडा टाकायच्या राखून. संगीताचं नाव घेतो आई साहेबांचं मान राखून.
वा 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 वा, टाळी टाळी टाळी.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. अन दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा.
आता ज्या ज्या माझ्या माता माऊलींनी, माझ्या आईंनी, माझ्या ताईंनी, माझ्या बाबांनी नाव घेतलंय त्यांच्यासाठी खरंच एकदा जोरदार टाळी वाजवा.
वा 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 वा, बरं असू दे.
बरं तुम्ही नाव, तुम्हाला आनंद झाला की नाही? बरं वाटलं की नाही?
हा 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 हा, झाला झाला.
मी येते सर.
ए, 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 आपल्या हातावर तुरी देऊन चालली पळून.
थांब हे थांब तू. काय अहो आजी वटा मिशा बघून तरी गबसा की हो.
बाय आता काय तू हातावर तुरी देऊन जाऊ नको. हिला नाव नाव घ्यायला पाहिजे का?
बर घेऊ, घ्यायला पाहिजे.
सगळ्या महिलांनी हात वर करून तिला सांगितल्याशिवाय ती ऐकणार नाही.
या हल्ली मला दिसायचंच कमी आलंय बाई.
आलंय का? बर बर, दिसू दे दिसू दे, असू दे असू दे असू दे. नाव घेऊ दे का? आता घ्यायला लागतंय.
डोळ्यांनी नाव घ्यायचं नाही, तोंडाने घ्यायचं आहे.
काय आणि एकदा विचार
नाव हिला घेऊ दे का?
बापूराव, नुसतं तोंड हलायला लागले, आई काय ये ना झालं. घेऊ दे. ऐका मग आता नाव माझं.
हम्म, इकडे ये इकडे ये.
हा सोड हात लटणं.
हा पदर घे.
खनखन कुदळी आणि मनमन माती.
झालं का?
अगं डुचके चालू कुठं केलं यार
ए बाबा बरं असू दे, घे घे पदर घे बाय, पदर घे.
गायबाने. खन खन ओ काय बघायलंय माझ्याकडं? कॅमेऱ्यात बघायला होय. हा मी म्हटलं माझ्याकडे बघायला काय? ते नॅचरल ब्युटी घ्या माझी, मी बी काय करू त्याला. ऐका
लिपस्टिक लिपस्टिक विपस्टिक लावून भारी आलीस बाई.
काय म्हणले?
लिपस्टिक काय म्हणते त्याला?
लिपस्टिक.
हा
अगं ते लावाय गेले, ते माझ्या बारक्या पोरगीने मला आणून दिलं होतं.
हा हा
मला काय वाटलं माहितीये का, ते खात्याला ते चॉकलेट आहे चावून कचा कचा खाल्लं, उलट्या झाल्या बडाबड.
बाय ग, बरं असू दे, सोड तुझी बडबड बंद कर, नाव घे.
बर खन खन कुदळी मन मन माती बुरुज खनला अर्ध्या राती, त्यात निघालं माणिक पोती. राजान दिलं राणीच्या हाती, राणीने ठेवलं पलंगाच्या गाती. अंग्रेज लोक अंग्रेज लोक भरतार कुठे गेला, आंघोळीला गेलं, जीव वाट त्याला लाज वाटते मला, नवरा काय केला पान खान कायला कांडून कुंडून पंचमी केली, कांडता कांडता लागला डोळा लगे झाला पोळा पोळ्याच काढते गोंडे गणवाले वाकड सोंडे गणचौथीचे मोदक लाडू लक्ष्मीला जेव वाडू लक्ष्मीची पाडू गटी लगेच आली पित्रपाटी पित्रपाटी नेसते डाळा गटाला घालते माळा गटात बसते गटी शिलग्नाने केली दाटी शिलग्नाचं लेते लेणं दिवाळीने केलं येणं दिवाळीची लावते पंती सटाली नेनती सटीचा लावते दिवाना सक्रातीने केला धावा सक्रातीची घेते सुगत पुनवाले दुगत पुनवीस तिमते कणिक शिमगाला आणि शिमग्याचा खेळते रंग पाडवा झाला दंग आदलीची काढते सुजी आणि पायलेचा काढते गरा. ऐ कॅमेरामॅन हात जोडून सांगतो, एक झालं की ऑपरेशन करा. दादला नको ग बाई,
बाईला नवरा नको बाई, दादला नको बाई.